नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प 70वे. अंतरयात्रेच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात. 23 एप्रिल 2022. 23 एप्रिल 2022 रोजी मुक्काम वाराणसी येथील रामकृष्ण मठाच्या अतिथीगृहात. 1900 साली स्थापना झालेल्या या मठात स्वामी विवेकानंद आणि श्री मा शारदा येऊन गेल्या. या दोघांच्या पदस्पर्शाने पुनीत अशी ही पुण्यभूमी. माझ्या अंतरयात्रेच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात इथून व्हावी हा एक मोठा सुयोग. 24 एप्रिल 2022. पुण्याची मैत्रीण अरुणा ढेरे खास माझ्या संन्यास दीक्षेसाठी आली. आम्ही काशी विश्वेश्वराचं आणि गंगामाईचं दर्शन घेतलं. गंगेवर जाताना वाराणसीच्या त्या गल्ल्यांमधून जात असताना आठवण झाली ती आदिशंकराचार्यांची. चांडाळाच्या रूपात भगवान शंकरांनी त्यांना दर्शन दिलं. तोच हा मनकर्णिका घाटाकडे जाणारा रस्ता. याच रस्त्यावरनं आचार्य शंकर चालले असतील. केवळ त्या विचारानेच मन रोमांचित झालं. संन्यास घेण्यापूर्वी वाराणसीला मी यावं, काशी विश्वनाथाचं एकाच दिवसात दोनदा दर्शन व्हावं, असा काही ईश्वरी संकेत असेल का? भल्या पहाटे तिच्या घाटावर बसून अनुभवलेलं गंगेचं ते दर्शन अद्भुतच. तसंच नावेत बसून अनुभवलेली तिची आरती आणि नंतर मोक्षदायिनी गंगा. मोक्ष अर्थात मोहाचा क्षय. तो मोह तर भारती ठाकूर या व्यक्तीच्या आयुष्यात कधी नव्हताच. 25 एप्रिल 2022. मुक्काम अमरकंटक. माझ्या आयुष्यात अमरकंटक या ठिकाणाचं फार वेगळं महत्त्व आहे. 14 ऑक्टोबर 2005 रोजी अमरकंटकहून नर्मदा परिक्रमेला सुरुवात केली. 12 मार्च 2006 रोजी पायी परिक्रमा पूर्ण झाली. ते नुसतं नर्मदा किनाऱ्याने पायी चालणं होतं का? छे, नर्मदामाईनं तर ती माझी अंतरयात्रा घडवली. अंतरयात्रेच्या त्या काळात नर्मदामाई बरोबर एक असं काही नातं निर्माण झालं की नाशिकची केंद्र सरकारी नोकरी आणि घरदार सोडून वयाच्या 50व्या वर्षी झपाटल्यासारखी मी तिच्या किनारी मध्य प्रदेशातल्या मंडलेश्वरला येऊन पोहोचले. नर्मदा किनारी येऊन 12 वर्ष होऊन गेली. आता संन्यासयोग. हे माझं प्राक्तन आहे की परिणती आहे तिच्या किनाऱ्यावरच्या वास्तव्याची? गंगा मोक्षदायिनी आहे तर नर्मदा वैराग्यदायिनी आहे असं म्हणतात. किती विलक्षण योगायोग आहे. संन्यास दीक्षेकडे माझी वाटचाल सुरू झाली त्या गावाचं नाव देखील बैरागगड.
सखी म्हणाली, आणखी एक योगायोग आहे. नर्मदा परिक्रमेची सुरुवात तू बानी माताजींच्या आश्रमातून केलीस आणि समापन रामकृष्ण कुटीरमध्ये. आजचा तुझा मुक्काम रामकृष्ण कुटीरमध्ये, तर उद्यापासून संन्यास मार्गाची वाटचाल बानी माताजींच्या आश्रमातून. 26 एप्रिल 2022. मी पूज्य बानी माताजींच्या कुटीत राहायला गेले, तर माझ्याबरोबर आलेली मंडळी रामकृष्ण कुटीर येथे थांबली. इंदोरहून सुजाता, डॉक्टर सुनील कुलकर्णी तसेच उज्ज्वला आणि आनंद भट आले. विलक्षण प्रेम करतात ही मंडळी. बानी माताजींनी त्यांच्या आश्रमात माझं प्रेमाने स्वागत केलं. त्या दिवशी संन्यास विषयावर काही चर्चा झाली. त्याचं गांभीर्य आणि नंतरच्या जबाबदाऱ्या हे सगळं ठाऊक होतंच. पण बानी माताजींनी मला पुन्हा पुन्हा समजावून सांगितलं, संन्यास म्हणजे केवळ वेषांतर नाही, जबाबदाऱ्यांपासून पळवाट नाही, ती एक साधना आहे, तो एक टर्निंग पॉईंट आहे तुझ्या आयुष्यातील. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, साधना ही कुठल्याही सिद्धीसाठी नाही, तर प्रत्यवाय निवारणार्थे साधना आणि आपल्या आणि त्या परमतत्वामध्ये जे विक्षेप अंतराय असतील ते काढून टाकण्यासाठी साधना. ती एक आंतरिक अनुभूती आहे. हा बदललेला वेश तुम्हाला क्षणोक्षणी जाणीव करून देईल तुमच्या पुढील साधनामय जीवनाची आणि परमार्थाची. यापुढे तुमचं स्वतःचं असं काही उरतच नाही, पण त्यानं तुमच्या जगण्याच्या कक्षा अधिक रुंदावतात हे देखील तितकंच खरं. दुपारी क्षौरकर्म म्हणजे माझे केस कापायचे होते. कोण कापणार माझे केस? ती जबाबदारी दिग्विजयने घेतली. त्यासाठी केस मोकळे सोडले तेव्हा मला माझी आई आठवली. लहानपणी तेल लावून घट्ट दोन वेण्या घालून देणारी आई. त्या काळात गुडघ्यापर्यंत लांब अशा माझ्या केसांवर कौतुकाने हात फिरवणारी आणि मी अगदी 11वीत जाईपर्यंत मला शिकेकाईनं न्हाऊ घालणारी आई. दासबोध, ज्ञानेश्वरीची पारायण करणारी माझी आई आणि ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, समाजासाठी जगण्याची दृष्टी दिली, ते माझे वडील अण्णा. काय वाटलं असतं त्या दोघांना माझ्या या निर्णयाबद्दल? त्यांना नक्कीच आनंद झाला असता. 27 एप्रिल 2022 हा दिवस विरजा होमाचा. मी सहजच बानी माताजींना म्हणाले, संन्यास दीक्षेनंतर नाव बदलतात, माझ्यासाठी तुम्ही एखादं नाव ठरवलं आहे का? माझ्याकडे एक टक बराच वेळ रोखून बघितल्यावर त्या किंचित हसून म्हणाल्या, नाव तर बदलतंच ग प्रत्येकाचं संन्यास दीक्षेनंतर, पण नाव रूप याच्या पलीकडे जायचं आहे आता तुला.
नाम रूप से अब परे जाना है तुमको. इतकंच काय, पण तुला संप्रदाय, आखाडा, गुरु या कशातही अडकायचं नाहीये. संन्यास घेण्यापूर्वी जात, धर्म, गोत्र अशी लेबलं लागलेली असतातच की प्रत्येकाला. अशी लेबलं पुन्हा लागणार असतील तर मग त्या संन्यास घेण्याला काय अर्थ? माताजींचं बोलणं ऐकून सखी हसली, म्हणाली, तू अगदी योग्य जागी पोहोचली आहेस. माझी चिंता मिटली आणि जबाबदारीही संपली. मलाही आता निरोप दे. नर्मदे हर. विरजा होमापूर्वी नर्मदा कुंडात स्नान करायचं. हे नर्मदा कुंड मुख्य अमरकंटक गावापासून थोडं दूर आहे. स्नान झाल्यानंतर आधीची वस्त्र तिथेच सोडायची असतात. मला नवी भगवी वस्त्र बानी मान्नी दिली. संन्यासी म्हणून पुढील वाटचाल करतानाच्या जबाबदारीची आणि त्याचवेळी संपूर्ण समर्पणाची जाणीव करून देणारी ती वस्त्र होती. नंतर विरजा होम. या नव्या आयुष्यातलं हे पहिलंच आणि बहुधा शेवटचं कर्मकांड. विरजा होमाचे मंत्र मुळातच अर्थपूर्ण. त्यात माताजींच्या बंगाली उच्चारात ते कानाला अधिकच गोड वाटत होते. मी बैरागगडहून निघताना श्री रामकृष्ण परमहंस, मा शारदा आणि स्वामी विवेकानंद यांचे फोटो बरोबर नेले होते. माझ्या आयुष्यात हे जे काही परिवर्तन होत आहे ते त्यांच्या साक्षीनं व्हायला हवं. पण माताजींच्या खोलीत ते तिघही आधीच विराजमान होते. विरजा होम विधी यथासांग पार पडला. ओम भूः संन्यस्तं मया, ओम भुवः संन्यस्तं मया, ओम स्वः संन्यस्तं मया हे म्हणत असताना काही वेगळीच स्पंदनं शरीरात जाणवली. शरीर रोमांचित झालं. माताजींनी माझ्या हातात दंड कमंडलू दिलं आणि म्हणाल्या, आजपासून तू विशुद्धानंदा आहेस, हेच तुझं नवीन नाव. संध्याकाळी आदिशंकराचार्य यांचं निर्वाणष्टक म्हणत असताना कोहम या गूढ प्रश्नाचं उत्तर अगदी सहजच मिळालं. आजवर अनेकदा ते स्तोत्र म्हटलं असेल, पण त्याची अनुभूती मात्र आज मिळाली. चिदानंदरूप शिवोहम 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 शिवोहम. धन्यवाद.